दूधगंगा नदीच्या पाण्यासाठी प्रहारचे चक्काजाम आंदोलन. सुळकूड नदीवरून इचलकरंजीला पाणी नेण्याचा घाट महाराष्ट्र शासनाने घातला आहे. त्याच्या विरोधात प्रहार जनशक्ती पक्षाचे शाखा मांगूर मार्फत चक्काजाम करून आंदोलन करण्यात आलं व तहसीलदार व आर ओ ऑफिसला निवेदन देण्यात आले. महाराष्ट्र शासनाने कर्नाटकच्या हक्काच्या चार टी एम सी मधील पाणी नेण्याचा घाट महाराष्ट्र शासन यांनी घातला आहे व कर्नाटकच्या सीमाभागातील लोकांच्या जखमेवर मीठ चोळण्याचं काम एकनाथ शिंदे साहेब महाराष्ट्र शासन करत आहे. एकीकडे म्हणायचं की आम्ही तुमच्यासोबत आहोत आणि दुसरीकडे आम्हाला पाण्यावाचून मारण्याचा घाट शासन घालत आहे. दुटप्पी भूमिका महाराष्ट्र शासन करत आहे व धरणात पाणी शिल्लक नसताना संख्यांची मोडतोड करून कागदांचा खेळ करून शासन सर्वांची दिशाभूल करत आहे व कर्नाटकच्या हक्काचं चार टी एम सी पाणी इचलकरंजीला देण्याचं नियोजन करत आहे. त्याच्या विरोधात प्रहार संघटना आक्रमक होऊन आज मांगूर येथे आंदोलन केलं व महाराष्ट्र शासनाचा निषेध केला. यावेळी प्रहार संघटनेचे जिल्हा प्रमुख शिवकुमार बोतले, सुनील डोंगरे, प्रमोद जाधव, सूरज जाधव, अमोल बनने, प्रमोद सुतार, करीम नदाफ, ऋषिकेश रुपे, रोहित कमते, दीपक जाधव, अमित मढाळे, प्रदीप पाटील, विजय बद्दे आदी कार्यकर्ते उपस्थित होते.
सुळकूड योज- योजनेमार्फत इचलकरंजीला घेऊन जाण्याचा घाट महाराष्ट्र शासनानं घातला आहे. त्याच्या विरोधात मांगूरमध्ये आज प्रहार संघटनेमार्फत आंदोलन करण्यात येत आहे. आणि महत्त्वाचा विषय की आपल्या हक्काचं चार टी एम सीतलं पाणी महाराष्ट्र शासन एक एक टी एम सी पाणी, सव्वा टी एम सी पाणी इचलकरंजीला देण्याचा घाट घातला आहे. द्यायला पाणी शिल्लक, धरणात पाणी शिल्लक नसताना जे वाटून शिल्लक फुल काहीच पाणी शिल्लक नाही, मूळ साठा म्हणून फक्त अर्धा टी एम सी पाणी शिल्लक आहे. त्या पाण्यातला तिने सव्वा टी एम सी पाणी नेण्याचा प्रयत्न करत आहेत. म्हणजे कर्नाटक सार कर्नाटकला जे चार टी एम सी पाणी दिले त्या कर्नाटकच्या पाण्यावर महाराष्ट्र शासनाचा डल्ला मारण्याचं काम करत आहेत. त्याच्या विरोधात आम्ही आंदोलन करत आहे. याची शा- शासनानं, कर्नाटक शासनाने, महाराष्ट्र शासनानं दखल घ्यावी एवढाच आमचा विषय आहे. आणि आपलं जे हक्काचं चार टी एम सी पाणी आहे ते आम्हाला देण्यात यावे. ते भले वेदगंगेतनं असू किंवा दूधगंगेतनं असू दे, ते आम्हाला हक्काचं पाणी भेटलं पाहिजे. आणि ह्यात सर्व शेतकरी बांधवांनी आणि सर्व गावकऱ्यांनी एकत्र आलं पाहिजे. ह्यानंतर आमचा एक मोठा आंदोलन येत्या पाच तारखेला आम्ही मोठं आंदोलन करणार आहे. त्या दिवशी सर्व शेतकरी बांधवांनी, सर्व भाग सीमा भागातील लोकांनी एकत्र आलं पाहिजे, हीच आमची अपेक्षा आहे.